हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता 6 वाजले. तसं आम्ही दोघी पण सकाळी लवकर उठलो होतो. तर आज पूजाला देवी भागवत वाचायचं होतं, तर तिने देवपूजा वगैरे करून ती देवी भागवत वाचायला बसली आहे आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. तोपर्यंत तिचंही होईल आणि आपला स्वयंपाकही तयार होईल. आणि तुम्ही मात्र व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा.
आता इथे दुधामध्ये ऋतुताईंनी चहा पावडर आणि साखर टाकलेली आहे. त्यासोबतच बाजूला भाताची तयारी चालू आहे, डाळ शिजवलेली आहे आणि साराचीही तयारी चालू आहे. एकासोबत दोन दोन तीन तीन कामं करतायत ताई. ताईंना सवयच आहे पहिल्यापासनं. आणि पोळ्या पण आता होतच आल्या आहे. मस्त गरम गरम पोळ्या करतायत त्या आणि पोळ्या पण मस्त फुगताय, बघशालच तुम्ही आता. माझं वाचून होईपर्यंत त्यांनी पूर्ण स्वयंपाक केला होता. पोळी खूपच फुगली आहे. अरे बापरे,
जमतील आम्हाला.
<laughs> जमती जमती. आज दिव्यामध्ये वातीचं फूल झालेलं होतं. असं म्हणतात देवी आई प्रसन्न झाली तर वातीचं फूल बनतं. हे बघा इथे दिसतंय. हाय सगळ्यांना शुभ सकाळ आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप जास्त आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सगळ्यात आधी तर आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि जसं आपण 1 जानेवारीला न्यू इयर साजरा करतो, त्याचप्रमाणे आज गुढीपाडव्यानिमित्त आपण म्हणतो की गुढीपाडवा हा एक 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस असतो. आणि आज आपण मराठी नवीन वर्षाचा नवीन दिवस साजरा करतो. म्हणजे आपण म्हणतो नवीन वर्ष नवीन सुरुवात. त्याचप्रमाणे आज चैत्र महिन्याची सुरुवात झाली आहे आणि चैत्र महिन्याची सुरुवात झाल्यानंतर आपण चैत्र नवरात्री साजरी करतो. तसं तर वर्षभरातून 4 नवरात्री येत असतात, पण आमच्या घरामध्ये दरवर्षी चैत्र महिन्याची जी आपली ही नवरात्र असते, चैत्र नवरात्र, ही दरवर्षी खूप छान मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. माझ्या सासूबाई पण आधी करायच्या. मागच्या वर्षी ऋतुताईंनी चैत्र नवरात्री केली होती खूप छान. आणि आता माझा पहिलाच पाडवा असल्यामुळे मी पण चैत्र नवरात्री साजरी करते. आणि आजपासून मी देवी भागवतही वाचायला घेतलं. सकाळी 4 वाजता उठून मस्त देवपूजा वगैरे सगळं आवरून झालं, देवाची पूजा वगैरे, देवी भागवत सगळं वाचून झालं. आणि आता बाकीची कामं पण करायची आहे, गुढी उभारायची तयारी पण करायची आहे. ऋतुताईंचा स्वयंपाक पण बराचसा होत आला आहे, ऑलमोस्ट झालाच आहे असं समजा. आता मी पण बाकीची आवरासावर करून घेते. चला आपण सोबतच करू.
तर हे बघा आपल्या गाठी.
चला तर आता स्वयंपाक झाला आपला तयार. आता आपण गुढीपाडव्याची तयारी करून घेतो. गुढी उभारायची आता. आणि हे बघू शकता, काल आपण ज्या गाठी बनवल्या होत्या त्या पण मस्त झाल्या आहे. बघू शकता, छान झालंय. आणि तसं आम्ही विकत पण आणलं आहे, पण मग घरी काहीतरी गोड करावं गुढीपाडव्यानिमित्त, त्याच्यामुळं मग आम्ही प्रसाद म्हणून घरी पण बनवलं आहे. आता पूजा करते गुढीपाडव्याची बाकीची तयारी.
द्या आपल्या गाठी. ठेवू याच्यातच.
आता मस्त दारासाठी आपण तोरण बनवून घेतोय आम्ही दोघी जणी. पानांचं, आंब्याच्या पानांचं तोरण दाराला लावतात, त्यामुळं पानांचं आणि फुलांचं दोघी मिळून तोरण बनवतोय.
कसं दिसतंय मग आमचं आंब्याच्या पानांचं तोरण? आंब्याची पानं शुभ असतात ना, म्हणून आज आम्ही आंब्याच्या पानाचं तोरण बनवलंय घरच्या घरी. आणि प्रत्येक पानावर स्वस्तिक आहे, शुभ आणि लाभाचं नाव आहे, ते एकदम हां शुभचिन्ह टाकलेले आहेत, कारण घरामध्ये पॉझिटिव्हिटी यावी आणि आपण नवीन वर्षाची सुरुवात करतोय तर झेंडूचे फुलं तर पाहिजेच ना.
शुभचिन्ह टाकलेलं आहे.
कसं वाटतंय? छान आहे ना? चला आता दाराला लावू आपण. चालूच राहू दे. छान दिसतंय ना? शुभ मस्त सेंटरला आलंय, सजावट पण झाली, रांगोळी पण झाली आहे. आता आपण तयार होऊ एकदा. हं? चला. आता आपले नैवेद्य भरून झालेले आहेत. आता देवाला नैवेद्य दाखवूया. हे आमचे सासरे आहेत. जवळपास 8 वर्ष झाली यांचं निधन होऊन. आजही यांची कमी आम्हाला घरात भासते. प्रत्येक सण असो किंवा घरात काहीही कार्यक्रम असो, आमचं घर यांच्या विना अपूर्ण आहे. आता इथे मिस्टर त्यांच्यासमोर अगरबत्ती आणि धूप लावत आहेत आणि नैवेद्य वगैरे दाखवून त्यांची पूजा करणार आहेत. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि आमच्या डोक्यावर सदैव त्यांचा हात असो.
हाय, हे बघा आता आम्ही मस्त रेडी झालो आहोत. आता आपल्याला गुढी उभारायची आहे. सकाळपासूनची सगळी तयारी झाली, आवरसावर झाली, रांगोळी झाली, तोरण झालं, ऑलमोस्ट सगळं झालंय.
झालं, स्वयंपाक झाला, सगळं झालंय.
छान दिसतोय का आम्ही?
छान दिसतोय का आम्ही? कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी गुढी उभारायची तयारी करतोय. मिस्टर मस्त गुढीला लिंबाचा पाला, आंब्याचे डबळ सगळं लावताय. बघताय ना तुम्ही? हो,
पहिल्यांदा दिसले आज, पहिल्यांदा
पहिल्यांदा दिसलंय आज व्हिडिओ मध्ये.
ब्लॉगच पाहिला नाही दुसरा ब्लॉग.
ब्लॉगच पहिल्यांदा.
बरं झालं, ठीक आहे ना एवढं.
नाही ना, लावा ना, छान वाटेल, चांगलं वाटेल ना हो.
लावा, सगळं लावा ते.
पडणार नाही ना तांबे? अटकले ना?
ते मला नाही माहिती.
थांबे
हा, अटकलाय.
हा नाही पडणार.
नाही.
तांबे लावताना घेतलं काय? धरा आता ही मग ही माळ
आणलं ना तोडून. हे गुढी गुढी बघा ना.
गोल कर, गोल कर.
हा, मी टाकतो एक मिनिट, गुढी बघा.
केला होता का?
हा.
आज दोघांचा पहिला पाडवा आहे, त्याच्यामुळे मिळून दोघ जण गुढी उभारताय.
लग्नानंतरचा पहिला पाडवा.
हा.
हा हा, मस्त दिसते आता आपली घरातली गुढी, ऋतुताईंनी बनवलेली. छान बनली ना?
हम्म.
आता बांधून घेतो. 8:30च वाजले, पण ऊन किती कडक येतंय ना, किती कडाक्याचा उन्हाळा चालू आहे आपल्याकडं नाशिक भागामध्ये खासकर. बाकी ठिकाणी पाऊस आहे, पण नाशिकमध्ये ओनली ऊन.
कुठं पाऊस आहे?
अहो त्या दिवशी नाही का कुठेतरी पाऊस पडला ना 3 दिवसापूर्वी, सांगलीला पाऊस पडला ना.
सोड बरं एक मिनिट. सोड ना, सोड ना. ओके.
आता मी ओवाळते
मला वळती, गुढीला वळती.
गुढीला ओवाळते हो. तुम्ही पण ना या, आता तुम्हाला पण ओवाळते.
आता मला कशाला वळती?
मग
असं वाटत तेलकट गंध लावलाय डायरेक्ट रब कर. अगं फुल कुठं वाहते?
फुलं फुल पण घ्या तुम्ही.
धन्य धन्य.
पाया पडते आता, पहिलाच पाडवा आहे.
अरे बापरे. अरे बाबा.
आमची गुढी उभारून झालेली आहे इथे आणि आता मी पहिल्यांदा बोलते व्हिडिओमध्ये. तर सर्व यूट्यूब फॅमिलीला मराठी नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष भरभराटीचं व आनंदाचे जाऊ हेच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
आनंद प्रार्थना. आमच्या पूर्ण फॅमिलीकडनं तुम्हाला हॅपी गुढीपाडवा. अमोल भाऊ आज घरी नाहीये, ते अनुष्ठानासाठी गेलेले आहेत, पण ऋतुताई पूजा करताय.
आज एकटीच दिसतेय, 4-5 दिवसांनी ते पण दिसतील सोबत.
<laughs>
4-5 नाही 7 दिवसांनी.
फुल पडलं बघा, देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला 7 दिवसांनी. <laughs>
गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजपासून आमचा ऋतू पूजेचा नवीन यूट्यूब चॅनल चालला आहे, त्यांना प्रतिसाद द्यावे ही बाप्पाचरणी प्रार्थना.
कसा वाटला मग तुम्हाला आजचा आमचा गुढीपाडव्याचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हो. बाय बाय, परत भेटू.